निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
राशिवडे येथे शिवगर्जना कबड्डी स्पोर्ट्सच्या आयोजित केलेल्या मॅटवरील राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेस प्रारंभ झाला असून चाळीस किलो वजनी गटात तीस संघांनी सहभाग नोंदवला आहे. या कबड्डी स्पर्धेचे उद्घाटन सरपंच संजीवनी अशोक पाटील, उपसरपंच अजिंक्य गोनुगडे यांच्या हस्ते करण्यात आले. प्रारंभी प्रतिमा पूजन राशिवडे जिल्हा परिषद शिवसेना संपर्क प्रमुख नेताजी सारंग, सुनील रणदिवे, प्रीतम पाटील यांच्या हस्ते, तर दीपप्रज्वलन जिल्हा परिषद सदस्य विनय पाटील, दत्तात्रय शिंदे, इब्राहिम मुल्ला यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सर्व ग्रामपंचायत सदस्य निवास डकरे, जयसिंग पाटील, प्रकाश पवार, नंदकुमार पाटील, धैर्यशील पाटील, सामाजिक कार्यकर्ते अशोक पाटील, मच्छिंद्र लाड, आनंदा शिंदे, विष्णुपंत पाटील, ग्रामस्थ, खेळाडू उपस्थित होते. सूत्रसंचालन संदीप लाड यांनी केले. RKNEWS प्रतिनिधी, राशिवडे.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.